नमस्कार मंडळी, घरात बर्थडे पार्टी आहे आणि आपल्याला बाहेरून जर आणायचं म्हटलं तर खूप महाग जातं आहे. तर अगदी घरच्या घरी भरपूर तुम्हाला pavbhaji करता येईल अशा पद्धतीची आपण pavbhaji केलेली आहे आणि खूप इन्स्टंट आहे, म्हणजे करायला सोपी आहे. तर एकाच कुकरमध्ये होईल आणि झटपटसुद्धा होईल आणि भरपूरसुद्धा तुम्हाला करता येईल, म्हणजे जितके मेंबर असतील ना तितक्यांसाठी सुद्धा करता येईल. तर पार्टी म्हटलं तर भरपूर जण असतात, तर तशाच पद्धतीची आपण pavbhaji केलेली आहे. तर ती कशी करायची आपण बघणार आहोत ते. त्यासाठी मी अगोदर काय केलं आहे, कुकर घेतला आहे. कुकर आपला तापायला ठेवला की लगेच आपल्याला बटर टाकायचं चांगलं एक मोठा तुकडा आणि एक चमचा तेल घालायचं आहे. आणि तीन ते चार मीडियम आकाराचे मी कांदे बारीक चिरून घेतले, चांगले बारीक चिरून घ्यायचे आहेत. तुमच्याकडून बारीक चिरल्या जर चाकूने जर खूप बारीक नाही झाले, थोडेसे मिक्सरमधून फिरून घेतले तरी चालतील. थोडंसं आबडधोबड बारीक करून घेतलं की ते कांदा घालायचा आहे आपल्याला. तर कांदा चांगला ब्राऊन होईपर्यंत आणि नरम होईपर्यंत म्हणजे पारदर्शक होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. तर कांदा फ्राय करताना त्यामध्ये कांदा चांगला रंग बदलला की लगेचच आपल्याला त्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. तर टोमॅटोसुद्धा मी चांगला बारीक करून घेतला आहे, त्याची पेस्ट केल्यासारखीच करायची आहे. तर थोडासा मिक्सरमधून फिरून घेतला तरीही चालेल, थोडासा जाडसर बिना पाण्याचा. तर कांदा आणि टोमॅटो आपल्याला एकदम एकसारखा फ्राय करून घ्यायचा आहे. गॅस येथे मीडियम ठेवायचा आहे आणि फ्राय झालं की त्यामध्ये आपल्याला लसण अद्रक पेस्ट घालायची आहे एक चमचा. त्याने काय होतं, pavbhajiला जो फ्लेवर येतो ना तो खूप छान येतोय. तर आपण का लसण आणि अद्रकसुद्धा घातलेली आहे, कांदा टोमॅटोसुद्धा चांगलं मऊ झालं आहे, त्याची म्हणजे थोडंसं मऊ आणि फ्राय पण झालं आहे. तर हे फ्राय झाल्यानंतर आपल्याला काय करायचं, गॅस मीडियम करायचं, म्हणजे एकदम कमी करायचा आहे. हळद टाकायची चांगली एक चमचा आणि लाल मिर्च पावडर, काश्मीरी लाल मिर्च पावडर जी आहे ती घालायची आपल्याला तीन चमचे आणि pavbhaji मसाला घालायचा आहे तीन चमचे, कारण ही कुकरभर भाजी आहे आणि आपण चांगली भरपूर अशी भाजी करणार आहोत. म्हणजे पार्टी म्हटल्यानंतर काय होतं, भाजी अशी भरपूर करावी लागते. तर तीन चमचे लाल मिर्च पावडर, तीन चमचे pavbhaji मसाला घातला आहे आणि चांगला स्मेल येईपर्यंत म्हणजे आपला फ्लेवर जोपर्यंत भाजीचा बाहेर येत नाही तोपर्यंत, म्हणजे मसाल्यांचा तोपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. आणि एक वाटी गाजर चिरलेला आपण त्यात घालून घेतला आहे आणि तो सुद्धा फ्राय करून घ्यायचा. नंतर फ्लावर घ्यायचा आहे एक वाटी, मोठी एक वाटी घेतला आहे मी. फ्लावरने जे भाजीला टेस्ट येते ती खूप छान येते. नुसतं बटाट्याची जर केली तर त्याची pavbhajiची टेस्ट जी आहे ती अगदी अगदी छान येत नाही, त्यासाठी फ्लावरसुद्धा घालायचा आहे. तर मुलं तसा फ्लावर जर म्हटलं तर खात नाही, तर असा pavbhajiमध्ये फ्लावर खाल्ला जातो. तर शिमला मिरची मी दोन शिमला मिरची घेतल्यात, म्हणजे ढोबळी मिरचीसुद्धा चालेल किंवा शिमला मिरचीसुद्धा चालेल. तर त्याचे बारीक काप करून घ्यायचे आहेत आणि आपल्याला शिमला मिरची आहे ती थोडी फ्राय करून घ्यायची आहे. तर आपला फ्लावर आणि गाजर जे घातलेलं आहे ते फ्राय करून घेतल्यानंतर एकसारखं मसाल्यात फ्राय करून घ्यायचं आहे. चांगलं दोन ते तीन मिनटं फ्राय करून घेतलं की लगेचच आपल्याला बीट घालायचं. बीटने काय होतं, pavbhajiला जो कलर येतो ना तो खूप छान येतो. बीट घातल्यानंतर बटाटे घेतलेत मी पाच ते सहा, पाच ते सहा बटाट्याचे सालं कापून घ्यायचे, त्याचे आबडधोबड काप करून घ्यायचे आणि स्वच्छ पाण्याने धुवून पण घ्यायचे.
धुवून घेतल्यानंतर ते काप घातलेत मसाल्यामध्ये आणि ते सुद्धा एका मिनिटासाठी फ्राय केल्यानंतर आपण वाटाणे घेतले. ताजे मटर जे मटार जे आहेत ते आता सध्या मार्केटमध्ये मिळतात, ते घालायचे आपल्याला pavbhajiमध्ये शिजायला. तर व्यवस्थित आपलं पूर्ण साहित्य म्हणजे पूर्ण प बटाटे, गाजर, टोमॅटो, कांदा, शिमला मिर्च, फ्लावर घालून झाल्यानंतर एकसारखं फ्राय करून घेतलं आहे आणि भाजीच्या आकाराने आपल्याला मीठ घालायचं आहे त्यामध्ये. मीठ यासाठी घालायचं कारण शिजताना मीठ घातल्यानंतर चव जी येते pavbhajiला ती खूप छान येते. तर मीठ घातल्यानंतर परत मी एकसारखं एका मिनिटासाठी त्याला एकसारखं हलवून घेतलं, म्हणजे फ्राय करून घेतलं आहे. आणि नंतर आपल्याला थोडंसं गरम पाणी घालायचं किंवा थंड पाणी घातलं तरी चालेल. तर मी चांगलं तीन ग्लास इथे पाणी घालून घेणार आहे. तीन ग्लास पाणी घातल्यानंतर म्हणजे काय होईल, तुमच्या भाजीला वरतून पाणी टाकायची गरज पडणार नाही, लागेल तर आपण टाकूही शकतो, पण तीन ग्लास इथे पाणी घालून घेतलं की म्हणजे बुडाला लागायचीही टेन्शन राहत नाही आणि व्यवस्थित तुमची भाजीसुद्धा शिजल्या जाईल. तर आता काय करायचं, मिक्स करून झाले, तीन ग्लास पाणी घालून झाले, झाकण लावून घ्यायचं आहे आणि चांगल्या तीन ते चार शिट्ट्या होत्या त्याच्या. तीन ते चार शिट्ट्या झाल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता थोडीशी हवा काढून घेतली मी आणि नंतर चेक करून बघा, थोडंसं पाणी वाटेल तुम्हाला, आता सध्या तरी पाणी वाटेल, पण जसं जसं आपण बटाटा त्याच्यामध्ये स्मॅश करू तसं तसं तुमची ग्रेव्ही अगदी घट्ट व्हायला लागते. म्हणजे पाणी जर लागलं आपल्याला तर गरम करून पाणी आपल्याला घालता येईल. तर इथे आता मी व्यवस्थित घोटून घेते भाजीला. भाजीला घोटून घेतल्यानंतर भाजीचं टेक्स्चर आणि भाजी जी आहे ना खरंच खूप मस्त झाली आणि भाजीचा फ्लेवर जो येतो ना तो खूप मस्त येतोय बाहेर, कारण मीठसुद्धा आपण त्यामध्ये घातलेलं आहे. तर पूर्ण भाजी आपली इथे घोटून झाल्यानंतर चांगली घोटून घ्यायची एकसारखी, म्हणजे pavbhaji खाताना आपल्याला वाटलं नाही पाहिजे आतमध्ये काही आहे, फ्लावर तसाच आहे की मटर तसं आहे, तसं वाटलं नाही पाहिजे. तर घोटून झाल्यानंतर एक पॅन घेतला आहे, पॅनमध्ये चांगलं बटर घेतलं आहे मी. तर भरपूर इथे आपल्याला बटर वापरायचं आहे, ते थोडंसं मेल्ट करून घ्यायचं आहे. तर जास्त गॅस फुल नाही करायचा, थोडंसं मेल्ट करायला लागलं की आपल्याला वाटलं की आता बटर मेल्ट होते, त्या स्टेजवरती आपल्याला दोन चमचे pavbhaji मसाला घालायचा आहे आणि दोन चमचे परत लाल मिर्च पावडर घातलेली आहे, कारण त्यात अजून पाणीसुद्धा बसणार आहे भाजीमध्ये आणि आपण जो वरून तडका घालतो तो खूप छान लागतो. कोथिंबीर घालायचा आहे आणि एकसारखं आपल्याला जो बटर घातलेला आहे त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, मसाला फ्राय करून घ्यायचा आहे, म्हणजे आपला तडका आपल्याला रेडी करून घ्यायचा आहे. तर आपला तडका रेडी झाल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता मिक्स करून घेतलं आहे मी आणि मिक्स करून घेतल्यानंतर चांगलं एक वाटी आपल्याला पाणी घालायचं आहे त्यामध्ये. तर एक वाटी पाणी घातल्यानंतर चमच्याच्या साह्याने एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हा मसाला मिक्स करून घेतल्यानंतर आपला तडका जो आहे तो थोडासा उकळी आणून घ्यायचा आहे आणि उकळी आणल्यानंतर आपली pavbhaji जी रेडी झालेली आहे आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे. तर अगदी मस्त फ्लेवर येतो, तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा, कारण ही झटपट होणारी pavbhaji आहे. आणि हो, तुम्हाला जर वाटलं घरच्या घरी करायची आहे आणि हा तडका आपण असं वरतून घातल्यापेक्षा काय करायचं, तवा घ्यायचा आहे आणि तवा किंवा पॅन घ्यायचा एखादा आणि पातळ भाजी करून घ्यायची थोडीशी आणि तडका तयार केला त्यात भाजी सोडायची आणि गरमागरम भाजी प्लेटीमध्ये घ्यायची आणि त्याच्यावरतीच पाव भाजून घ्यायची. तर तुम्ही ठेल्यावर बाहेर जशी खाता तशीच pavbhaji अगदी रेडी झालेली आहे. तर आता पूर्ण आपण कुकरमध्ये जी भाजी आहे त्याला पूर्ण आपण तडका देऊन घेतला आहे, म्हणजे भाजी आपल्याला वाढायला पार्टीसाठी रेडी आहे. तर थोडंसं बटर घातलं आणि उकळी येऊन द्यायची आहे. पाणी वाटलं तर तुम्हाला पाणीसुद्धा तुम्ही त्यामध्ये गरम घालू शकता. सध्या तरी मला गरज वाटत नाही, थंड झाल्यानंतर जर वाटली तर मी गरम पाणी थोडंसं घाली घालून त्याला गरम करून भाजी वाढू शकते, अशी भाजी झालेली आहे. तर आपली अगदी भाजी तयार झाली. तर इथे मी एक पॅन घेतला आहे, पॅनमध्ये आपल्याला आता बटर टाकायचं आहे.
बटर थोडंसं मेल्ट झालं की थोडंसं तेलसुद्धा घालायचं आहे, कारण बटर जळायला गेलं नाही पाहिजे. कारण पावला जेव्हा आपण बटर लावतो ना त्याचा स्मेल अगदी मस्त आला पाहिजे. थोडासा pavbhaji मसाला आणि लाल मिर्च पावडर घातली आणि थोडंसं कोथिंबीर घालायचं आहे आणि पॅनला पूर्ण भाज भाजी लावून घ्यायची, म्हणजे मसाला लावून घ्यायचा आहे. आणि पाव जे आहेत आपल्याला एकसारखे भाजून घ्यायचे आहेत. तर इथे गॅस एकदम कमी करायचा आहे नंतर आणि आपले पाव जे आहेत तर पूर्ण मसाल्यावरती टाकून घ्यायचे, म्हणजे पूर्ण पावला आपला मसाला लागला जाईल. अगदी पाव स्मूथ आहेत, ताजे ताजे आहेत, त्यामुळे अगदी नरम नरम आहेत ते. तर इथे मसाला लावून घेते मी आणि मस्त पाव भाजून घेते. तर पाव जास्त कडक होईपर्यंत नाही भाजायचे, थोडेसे नरम आणि स्पायसी झाले ना तर pavbhaji अगदी मस्त लागते. लहान मुलं असतील तर पावला लाल मिर्च पावडर नाही टाकली तरी चालेल, बटर लावून भाजले तरी चालतील. तर अगदी मसालेदार पाव आणि pavbhaji आपली रेडी आहे. तर गरमागरम पाव घेतलेत आपण. गरमागरम पाव वाढून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं, कांदासुद्धा घ्यायचा आहे बारीक, त्याच्याशिवाय pavbhaji चांगली लागतच नाही आहे. पत्ताकोबीसुद्धा घेतलेली आहे आणि कोथिंबीर घ्यायचा आणि लिंबू, लिंबू म्हटलं की pavbhaji खरंच खूप मस्त लागते. तर गरमागरम pavbhajiसुद्धा आपण वाढून घेतोय. तुम्ही इथे बघू शकता अगदी मस्त pavbhaji आपली झालेली आहे. रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. बटरसुद्धा टाकायचा आहे, कारण बटरशिवाय सुद्धा pavbhaji नाही आहे. तर कोथिंबीर घालायचा, बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे वरतून आणि पत्तागोबीसुद्धा आपल्याला वरतून घालायची. तर जशी आपल्याला बाहेर pavbhaji मिळते ना तशाच पद्धतीची आपली pavbhaji झालेली आहे. तर सगळेजण आवडीने खातील, खूप मस्त झालेली आहे आणि करायलाही खूप सोपी आहे. खूप काही साहित्य म्हणजे खूप वेळ लागत नाही, वेळ न लागणारी भाजी आहे. तर तुम्ही बर्थडे पार्टीला नक्कीच ट्राय करून बघू शकता. तर भाजीचं टेक्स्चर जे आहे, रंग जो आहे तो खरंच खूप मस्त झालेला आहे. तुम्हीसुद्धा ट्राय करा. आणि लाल मिर्च पावडर जी आहे ती आपल्याला थोडीशी काश्मीरी लाल मिर्च पावडर वापरली ना आणि बीट बीट जे आहे ते वापरायचं आहे, त्याने काय होतं pavbhajiला खूप छान रंग येतोय. तर अगदी मस्त लिंबू पिळून घ्यायचं आहे आणि गरमागरम pavbhaji आपल्याला खायला रेडी आहे. तर ही pavbhaji तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया अशाच नवीन नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.